स्वामी म्हणतात, आयुष्यात पराभवाची भीती बाळगू नका. एक मोठा विजय तुमचे सर्व पराभव पुसून टाकू शकतो. नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला खाली खेचणारे लोक आपल्यापेक्षा खालच्या पायरीवर असतात. एकदा का आपण आपल्या आयुष्यामध्ये आपलं कर्तृत्व सिद्ध केलं, किंमत संशयाने बदलणारा नजारा आपोआप हादराने कधी झुकतात आपल्यालाही कळत नाही. चिंता आणि ताण दूर करण्यासाठी एकच उपाय, डोळे बंद करा आणि मान उडत गेले सर्व. स्वामी म्हणतात, भीती ही भावना नसून अनेकांच्या आयुष्याला लागलेला रोग आहे. काही वादळे विचलित करण्यासाठी नाही, तर ते आपली वाट मोकळी ठेवण्यासाठी येत असतात. समुद्रातील तुफानापेक्षा आपल्या मनातील जे वादळे असतात ते अधिक भयानक असतात. आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय चांगल्या दिवसांची किंमत कळत नाही. जर तुम्हाला नावे ठेवण्या जग व्यस्त असेल तर तुम्ही तुमचं नाव कमविण्यात व्यस्त राहा. लोकांचा विचार करू नका, त्यांचा काय, ती तर कामच आहे लोकांबद्दल वाईट बोलण्याचं. तुमचं काम आहे ऐकवलं तर ऐकण्याचं आणि आपलं काम करत राहायचं. स्वामींवरती तुमचा विश्वास असेल तर, तुम्ही स्वामींना मानत असाल तर आत्ता या चॅनलला सबस्क्राईब करा. खाली दिलेल्या लाल कलरचा सबस्क्राईब एक वेळ दाबा आणि मग पहा तुमच्या जीवनात काय चमत्कार होतो. गर्दीचा इच्छा नाही, गर्दीचं कारण बनायचं. एका वेळी एकच काम करा, पण असे करा की ज्या त्या कामाची दखल ही पुन्हा जिंकायची तयारी करायची असते. जिथे हरण्याची जास्त भीती वाटते. आपली सावली निर्माण करायची असेल तर उंच भरारी घ्यायला तयारी करावी लागेल. त्यासाठी अतोनात प्रयत्न करा. जगाने तुम्हाला वेळ आला तरी चालेल, कारण वेळेत लोक इतिहास घडवतात आणि शिकले शहाणे लोक तोच इतिहास वाचतात आणि पुढे जातात. आपण इतिहास वाचण्यासाठी नव्हे तर लिहिण्यासाठी आलो आहे, या गोष्टीचा जाण ठेवा. कधीही आयुष्यामध्ये आईशिवाय तर फक्त देवाचे नाव घ्या, तुम्हाला अपवाद यश मिळायला लागेल.
आयुष्यात माझ्या मागे कोण काय बोलते याने आपल्याला काही फरक पडणार नाही. आपल्यासमोर कोणी काही बोलण्याची हिंमत करत नाही यातच आपला विजय आहे असं मानून चालावे. कधीही कुणाच्या भावनासोबत खेळू नका, कारण तुम्ही हा खेळ सहज जिंकाल, पण समोरच्या व्यक्तीला तुम्ही या खेळात आयुष्यभरासाठी हरवून बसाल. चुकीच्या दिशेला वेगाने जाण्यापेक्षा योग्य दिशेला हळूहळू जाणे कधीही चांगले. आयुष्य हा बुद्धिबळाचा खेळ आहे. जर टिकून राहायचे असेल तर आपल्या चाली सतत चला राहतील. हरला म्हणून लाजू नका किंवा जिंकला म्हणून माजू नका. हे जग आहे, येथे काही आपल्या अवकाशात कधी विसरू नका. चंद्र मिळवण्यासाठी नेम धरा, चुकला तरी चालेल, पण एखादा तारा तरी मिळेल. बुड्ढा किनाऱ्यावरून सूचना देताना ते सामान्य लोक असतात, पण बोलणाऱ्याला सोबतच्या त्या पाण्यात उडी मारून वाचवण्याचा प्रयत्न करणाऱ्याला असामान्य म्हणतात. अंधारातच नसता तर चमत्कार ताऱ्यांनाही काही किंमत उरली नसती. आज जो अंदाज येतोय त्याप्रमाणे तारेला किंमत येते. तसेच आयुष्यात संकटे येत आहेत. आयुष्यात जे अडचणी आहेत त्यामुळे आपल्या सुखाच्या दिवसाला किंमत येत आहे. अपमानाच्या पायऱ्यावरूनच ध्येयाचा डोंगर चढायचा असतो. जर तुम्ही त्या व्यक्तीची वाट पाहत असाल जे तुमचे जीवन वाचणार आहे, तर ती फक्त तुम्ही आहात. आरशात बघा आणि ती व्यक्ती तुम्हाला सगळे समोर दिसेल. आपल्या मनासारखं कधी घडेल नसतं. हीच माझी ओळख नशीब मानत असत आणि नशिबाची दुसरी ओळख म्हणजे मेहनत असते. ती त्याच्या दुसरे स्वरूप असतं. जर ते आपण केलं तर नशीबसुद्धा आपल्याला गुलाम बनवतो. श्री स्वामी समर्थ.